पाहिली का प्रीती अशी जगी कधी स्वप्नी तरी, वाहिले का सर्व जिणे तुवा त्याच्या पदावरी, तुवा त्याच्या पदावरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 53व्या अध्यायातील तिसऱ्या वचनात येशूच्या दुःख सहनाविषयी असे लिहिले आहे, तुच्छ मानलेला, मनुष्यांनी टाकिलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. प्रभू येशू ख्रिस्त खरे तर देवाचा पुत्र म्हणजे देवच आहे. तो अदृश्य देवाची प्रतिमा आहे. आकाशात व पृथ्वीवर असलेले दृश्य व अदृश्य असलेले राजे, अधिपती, सत्ताधीश किंवा अधिकारी असलेले जे काही आहे ते सर्व त्याच्यामध्ये निर्माण झाले. सर्व काही त्याच्याद्वारे व त्याच्यासाठी निर्माण झाले आहे. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आले. आपल्या पित्याशी बोलताना तो म्हणाला होता, जग होण्यापूर्वी जे माझे गौरव तुझ्याजवळ होते त्याच्या योगे तू आपणाजवळ माझे गौरव कर. म्हणजेच तो विश्वाच्या निर्मितीपूर्वीचा असून देव म्हणून त्याचे अस्तित्व गौरव सुरुवातीपासूनचे आहे. फिलिप्प येशूबद्दल सांगतो, तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानिले नाही. त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजेच मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रकट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोशिले. येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले, म्हणजेच नम्र केले. किती आश्चर्य आहे पहा, जो स्वतः निर्माता त्यालाच त्याच्या निर्मितीने ओळखले नाही व त्याला तुच्छ लेखिले. म्हणूनच त्यांनी त्याचा उपहास केला, त्याला अपशब्द वापरले, त्याच्या तोंडात चपराका मारिल्या, त्याच्या तोंडावर थुंकले देखील. त्याला तुच्छ लेखिले तरी त्याने ते निमूटपणे सहन केले. तो म्हणतो, मी मारणाऱ्यांपुढे आपली पाठ केली, केस उपटणाऱ्यांपुढे मी आपले गाल केले, उपमर्द व छीथू यांपासून मी आपले तोंड चुकविले नाही. होय, तोंडावर थुंकणे म्हणजे तुच्छ लेखण्याची परिसीमा होय. कोणी तोंडावर थुंकत असताना मनुष्य किमान आपले तोंड फिरवून तरी घेतो, परंतु त्याने तसेही केले नाही. तो मरणावर विजय होऊन पुन्हा जिवंत झाला. त्याच्या लीनतेमुळे त्याला तुच्छ केले गेले व त्याला सर्व नावांपेक्षा श्रेष्ठ नाव दिले गेले. यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त प्रभू आहे असे कबूल करावे. जो तुच्छ लेखिला गेला तो आज गौरविण्यात आला आहे. त्याला भलेही सर्वांनी तुच्छ मानिले तरी तो भग्न व अनुतप्त हृदय तुच्छ मानित नाही. आपणही भग्न व अनुतप्त हृदयाने त्याला शरण याल तर आपणासही पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. धन्यवाद.